Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
राष्ट्रीय कीर्तनकार श्री चारुदत्त आफळे महाराज पुणे यांच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. नारायण बापूनगर आढाव चौक येथे प्रभू श्रीराम उत्सव समितीने आयोजित केलेल्या गेले सहा दिवसापासून भव्य दिव्य अशा अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन आखण्यात आलं होतं. त्यामध्ये भजन, कीर्तन, गायन, प्रवचन, रामकथाद्वारा अशा वेगवेगळे कार्यक्रम सादर करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांसाठी तसेच रामभक्तांसाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगले विचार मांडून आणि संदेश देण्यात आला होता. रामायणाचा इतिहास आणि शिवपूजा कशी करावी, तसेच रामचरित्राद्वारा परिवार कसा एकत्रित राहील, परिवारातील सर्व सदस्यांनी राम समजून घ्यावा, तसेच प्रत्येकास राम समजून सांगावा अशा या कार्यक्रमाद्वारे सांगण्यात आलं. तसेच राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे महाराज यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून राम हा चौदा वर्ष वनवास करत असताना मांसाहारी खात नसून तो शुद्ध शाकाहारी होता, हे देखील रामकथेच्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगण्यात आले. तसेच या कार्यक्रम प्रसंगी निरोप समारोप घेत असताना जेल रोड येथील शिवजयंती समिती तसेच प्रभू श्रीराम उत्सव समितीतील सर्व सहकारी व मित्र परिवार तसेच या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी भरपूर मेहनत घेतली त्यांचं स्वागत व सत्कार नाशिक रोड उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ व चारुदत्त आफळे महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महाआरती या कार्यक्रम प्रसंगी स्टार प्रवाहावरील गाथा नवनाथांची या मालिकेतील बालकलाकार याने देखील उपस्थिती दर्शवली. अशा पद्धतीनं कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
दोन तीन पद जरा नवीन केली आहेत तयार. ती नारदीय कीर्तन पद्धतीची म्हणून एक पारंपरिक पद्धत रचना अशी गायन करण्यासाठी जरा केली तयार. झाली मोहित राम रूपाला. झाली मोहित राम रूपाला.
आले रावण भगिनी भगिनी आले रावण झाली मोहित राम रूपाला. झाली मोहित राम रूपाला. ज्याच्या नामस्मरणे हो ज्याच्या नामस्मरणे स्मरणे ज्याच्या नाम स्मरणाने जेवढे अन्याय केले या प्रत्येक वेळेला नुसता वाली हात धरायला उभा राहिला असता तरी रावण अत्याचार करू शकत नव्हता. पण समाजामध्ये रावणाला संपवेल शक्ती आहे. कामात नाही. कार्यरत नाही. कार्यरत नाही. म्हणून भगवंताच्या कथा सुद्धा सूक्ष्मपणे ऐकायच्या असतात तेव्हा त्याची उत्तरं सापडतात. आपल्याला कृष्ण चरित्रातली अशीच कथा ऐकायला मिळेल. कृष्ण चरित्रामध्ये मुचकुंद नावाचे ऋषी होते. काय सामर्थ्य होतं त्या ऋषींचं? त्या ऋषींना वरदान मिळालं की तुम्ही तपश्चर्या करून खूप थकला आहात. सुखाने निद्रा करा विश्रांती घ्या. जर कोणी तुमच्या विश्रांतीचा भंग केला तर तुम्ही फक्त रागावून त्याच्याकडे बघा. तो दुष्ट. माझं पण म्हणजे माझं झालेलं नाही असं कुठं म्हटलं मी? माझं पण लग्न व्हायचंच आहे. तुझ्यासारखा नवरा जर मिळाला ना तर वैभवाला आनंदाला पारावार नाही. ज्यांच्यावर मी काव्य करू शकेन आणि त्या पुरुषोत्तमामध्ये मला कोणत्या गोष्टी पाहिजेत? सज्जनता आणि गुणवान. आपण म्हणाल याच्यात काय फरक आहे? आहे. एका गोष्टीसाठी शब्द वापरतो की याचा कोणाला त्रास नाही. सज्जन आहे हो माणूस. कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही कधी कोणाला काही त्रास नाही हो. माणूस सज्जन आहे. कधी कोणाला त्रास नाही. तुमच्याकडे तुमचा मुलगा सज्जन आहे? अतिशय सज्जन. कशाचा त्रास? सज्जनता सह गुणवान सज्जनता गुणवान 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 सज्जनतास गुणवान गुणवानासह शक्तिवान गुणवानान आहे का कुणी ऐसा धनबा हो पुरुषोत्तम कुणिदा कुणिदा दाबा राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. गोष्टींचं चिंतन करायचं. पहिला प्रश्न असे वाल्मिकींचे पुढे रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. म्हणून आई बापांनी आजी आजोबांनी आणि सगळ्या शिक्षकांनी सुद्धा एक नियम करून टाकायचा. पोराला बोलता यायला लागलं की पहिली रामरक्षा शिकवायची, शुद्ध शिकवायची, त्याच्याकडून ते शुद्ध उच्चार करून घ्यायचे. मग तो सहावीमध्ये कुठल्याही शाळेमध्ये गेला, ती इंग्रजी माध्यमाची असो, फ्रेंच असो, नाही तर जपानी भाषा असो, तो सगळ्या जगातल्या भाषा बोलून सुद्धा आपल्या भाषेमध्ये बोबडा होणार नाही ही काळजी रामरक्षा नक्की घेणार. यासाठी आग्रहपूर्वक जरा दुसऱ्या तिसऱ्या वर्षी दादा बाबा काका बडबडायला लागले, मग शिरो मे राघव पाच भालं दशरथा. लहानपणी एकदा ते उच्चार घट्ट झाले, पुढे काळजी नाही. म्हणून त्या बालपणी राम म्हणता.
आणि इथे महाराज सांगतात आपोआप ही प्रक्रिया होणार बरं. राम म्हणता रामची होईजे पदी बैसोनी पदवी घेईजे पदी बैसोनी पदवी घेईजे. नाही नाही ते सोडून द्या. पण आता तुमचा माझा मैत्री करार करू. मैत्री. कसली मैत्री? मी लंकेचा राजा तुम्ही किष्किंधेचे राजे. तुम्ही आम्ही मित्र. आमच्यावर आक्रमण झालं तर तुम्ही आम्हाला मदत करायची. तुमच्यावर आक्रमण झालं आम्ही तुम्हाला मदत करणार. मला तुझ्या मदतीची गरज नाही. तू काय मदत करणार ते दिसलं मला. पण याच्या पुढचं कलम जास्त त्रासदायक होतं. तिथं वाली थांबला. असं काय करताय? अटी तर बघा पुढच्या काय आहेत. तुमची माझी जर मैत्री जमली तर आम्ही जेव्हा इतरांवर हल्ले करतो स्वाऱ्या करतो आक्रमण करतो नागदेशावर आक्रमण करतो कधी गंधर्व लोकावर आक्रमण करतो कधी यक्षांवर आक्रमण करतो आणि आक्रमण केलं की तिथल्या अनेक सुंदर सुंदर स्त्रिया आम्ही पळवून आणतो. मित्र झालात तर या लुटीमधला निम्मा वाटा तुमचा. त्या वासनेत वाली अडकला. या एका अटीमध्ये वाली अडकला का मुळात मन अशा तऱ्हेचं स्त्रैण असल्यामुळे अनेक स्त्रिया मिळतील या एका अभिलाषेपोटी. रावणाला होकार पडला. काकडी चिरता येत नाही. मग ते जाऊ दे. आंबगे हे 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 हे. दिवे लावतोय पणत्या लावतायत सगळीकडं ते अभियान चाललंय. मग त्याला म्हणावं वाती खूप पाहिजे आहेत. वाती कर तेलामध्ये भिज. वाती त्यातलं काही येत नाही नव्हतं. या मूर्ख मनुष्याला जेवण करणे आणि दुसऱ्याला त्रास न देता पडून राहणे या पलीकडे जर काहीच येत नसेल म्हणता सुरू झालं. योग्य रास्तं ते. रामरक्षा म्हणायला सुरुवात झाली. अनेकांनी त्यासाठी ती पाठ केली. अनेकांनी ती शुद्ध म्हणण्यासाठी कष्ट घेतले. पाहिजे हो पाहिजे. आता रामरक्षा अवघड आहे. का सांगू?
बहुतांशी मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकतात. आणि इंग्रजी भाषेत र हा उच्चारच ताकदवान नाहीये. इंग्रजी भाषेमधला र हा बोबडा आहे. तुम्ही जे प्रतिष्ठित इंग्लिश बोलणारे लोक आहेत ते बोलणं आहे का? बोलणं जाऊ दे. त्यांना एबीसीडी म्हणायला सांगा. तर ते A B C D E F G H I J K L M N O P Q R. ते आर म्हणत नाहीत. आर आपण म्हणतो. त्या प्रतिष्ठित इंग्रजीमध्ये Q R S U V W X Y Z. असंच काहीतरी भयानक बोलावं लागतं. आता मुळात शिक्षणातला र इतका दुबळा झालाय. ऑ हे कार्ट रामरक्षा कसं म्हणणार? रामरक्षा. सुगान करता करता आणि रामचंद्रांच्या चरित्राचं श्रवण करता करता प्रत्येक व्यक्ती राममय व्हायला लागतेच हळूहळू प्रक्रिया होते. आता राममय म्हणजे काय तो विषय थोडा विचारात घेऊ. म्हणजे कशी होते? रामासारखी व्हायला लागते म्हणजे कशी होते? तर प्रभू रामचंद्रांचे अनंत गुण रामायणामध्ये सांगितले राम के गुण गुण निरंतर. त्या गुणांना पार नाही. पण त्यातल्या त्यात आपण वाल्मिकी ऋषींनी नारदांना विचारलेल्या प्रश्नातला फक्त पहिल्या ओळीचा आधार घेऊ. फार नकोच काम करायला. आजच्या दिवशी एवढं पहिली ओळ. वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात जेव्हा नारद मुनी आले तेव्हा त्या नारद मुनींना हा प्रश्न केलेला आहे नारदा नारदा पुरुषोत्तम कुणी दावा हो पुरुषोत्तम कुणी दावा दावा पुरुषोत्तम कुणी दावा नारदा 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 पुरुषोत्तम. अंगावर साधी वल्कल तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्णाजिरांबर फलमूलाशिनौ दात्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतो भ्रातरौ राम लक्ष्मणौ ते फलमूलाशिनौ दांत वर्ण केवढं पेटलं प्रकरण. म्हणजे राम काय खात होते? मांसाहारी होते का शाकाहारी होते? हे का केलं असेल असं वाटतं आपल्याला? वेळ जात नव्हता म्हणून केलं काय? तर शाकाहारी हिंदू आणि मांसाहारी हिंदू यामध्ये भांडण लागावं या हेतून केलेला हा उपद्व्याप आहे. कारण लक्षात घ्या, भारतामध्ये हिंदूंमधलीच एक प्रचंड मोठी संख्या अपरिहार्यपणे मांसाहार करते. काही ठिकाणी पर्याय नाही म्हणून, काही ठिकाणी आवश्यक आहे म्हणून, जसं मिलिटरीमध्ये आहे. आणि मग याच्यातून साधायचं काय? बघा, मांसाहाराला हे लोक पाप म्हणतात, म्हणजे मग मांसाहारी लोकांना रामापासून फोडा. रामाचे भक्त कमी करण्यासाठी चाललेली विकृत कारस्थानं ह्याला म्हणतात. की त्यांना शाकाहारी का, तुम्ही मांसाहारी ठरवलं की शाकाहारी त्याच्यापासून दूर होतील, शाकाहारी ठरवलं की मांसाहारी दूर होतील. या उपद्व्यापासाठी काढलेलं हे पिल्लू. तेव्हा आपल्याला जर कोणी त्रास दिला आणि विचारलंच ते शाकाहारी होते का मांसाहारी होते, म्हणले आम्हाला बाकीचं काही माहीत नाही, ते कुठले आहारी होते याच्यावर आमचा विषयच नाही आहे. मग ते रावणाचा आहार करत होते हे सगळ्यात महत्वाचं. आमच्या दृष्टीनं शत्रू मारला आणि परित्राणाय साधूना.
प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, KVR NEWS 24 TAAS.